नवरात्रीमध्ये जेव्हा आपण दुर्गा सप्तशती वाचणार आहोत, म्हणजे पाठ करणार आहोत, तेव्हा आपल्याला कुठून सुरुवात करायची आहे शॉर्टमध्ये सांगते मी तुम्हाला. आपला व्हिडिओ पण आहे, व्हिडिओ नक्की जाऊन बघा, पण आज बघा. बघा, सगळ्यात अगोदर पेज नंबर 8, पान नंबर 8वरती प्रार्थना आहे. तर प्रार्थना सगळे बोलतात न बोलतात, पण मी प्रार्थना पण बोलते. सुरू करायचं आहे तुम्हाला. अथ देव्या कवचम, अथ अर्गला स्तोत्रम, अथ कीलक स्तोत्रम, रात्री सुक्तम, अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय 1 ते 13. मग त्याच्यानंतर अध्याय 1 ते 13 झाल्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, देव्यापराध क्षमापण स्तोत्र, म्हणजे क्षमा याचना स्तोत्र असतं ते लास्टला. आपल्याकडून म्हणजे सगळे उच्चार व्यवस्थित येतात, कधी नाही येत, कधी आपल्याकडून चूक होते वाचताना, तर देवीला आपल्याला क्षमा मागायची असते. म्हणून लास्ट पेज आहे, 94 पान नंबर आहे, तिथे आपल्याला देव्यापराध क्षमापण स्तोत्र म्हणायचं आहे. आता दुर्गा सप्तशती प्रार्थना आहे ना, प्रत्येकजण म्हणत नाही, पण मी प्रार्थनेपासून सुरुवात करते. तुम्ही जर प्रार्थना नाही म्हटली तर एक माळ मंत्र जप करायचा आहे स्वामी समर्थांचा 108 वेळा, आणि मग तुम्हाला चालू करायचं आहे दुर्गा सप्तशती. घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेपासून तुम्हाला हे चालू करायचं आहे. कसं करायचं ते आपला लॉंग व्हिडिओ आहे, तिथे पण जाऊन बघा. चला, thank you.